श्री स्वामी समर्थ मित्रांनो, तर ही आहे कमळगट्ट्याची माळ, जी कमळांच्या बियांपासून तयार केली जाते आणि आपण ही श्रीयंत्रावर माळ रोज अर्पण करत असतो. तर ही माळ कमळांच्या बियांपासून तयार केल्यामुळं ह्या माळेला कीड लागत असते. तर या माळेला कीड लागू नये यासाठी आपण काय केलं पाहिजेत, तर मी तुम्हाला आता दाखवणार आहे. तर आपल्याला पाहिजे आहे गाईचं तूप आणि कापूर. तर हा कापूर आहे, बारीक करून याचा चुरा करून ह्या तुपामध्ये असा मिक्स करायचा आणि आपल्या कमळगट्ट्याच्या माळेला हा डायरेक्ट अप्लाय करायचा. प्रत्येक मणीला व्यवस्थित लागेल असा हा लेप लावायचा आहे, जेणेकरून ही माळ आपली जास्त काळ टिकेल आणि ह्या माळेला ग्लोही येईल. तर हीच आहे सोपी ट्रिक जी तुम्ही या कमळगट्ट्याच्या माळेला सुरक्षित ठेवू शकता. माळेला असा लेप लावून झाल्यानंतर ही माळ पंधरा ते वीस मिनिट अशी सोडून द्यायची आहे आणि त्यानंतर स्वच्छ कापडाने ही माळ आपल्याला पुसून घ्यायची आहे. मी या माळेला व्यवस्थित साफ कापडाने पुसून घेतलंय. तर आता तुम्ही बघू शकता की किती छान प्रकारचा याला ग्लो आलाय. तर आता याला कीडही लागणार नाही आणि माळ ही व्यवस्थित साफ दिसेल, चकचकीत दिसेल. तर बघू शकता की किती छान ग्लो आलाय. तुम्ही नक्कीच आता घरी ट्राय करा ही ट्रिक आणि आवडलं असेल तर लाईक करा. Thank you.